पवार साहब पास मिलने गए थे, वहां से फिर उनको फोन आया कि जलील साहब देखो हमारे अरे यार अपनी पार्टी में आ गए और पवार साहब से मिल रहे हैं, तो हम चुनाव लड़ने की जो तैयारी कर रहे साला ये नया पत्ता बीच में आ रहा है, अब हमारा पत्ता कट है, तो ऐसा कुछ था क्या?
हां हां
आप मिलने गए थे?
म्हणजे कोण कोण आहे, कोण ते, कुणाचा पत्ता कुणाचा कट झाला हे सांगा. माझ्यामुळे हा नाही, पण कोण होतं ते, त्यांचा पत्ता कट झालेला आहे म्हणजे, कारण मी पण स्वतः
जो इच्छुक थे एनसीपी की तरफ से, उनका कहना अगर आए तो मतलब अगर सचमुच वो एनसीपी में आ गए तो हमारा पत्ता कट हो जाएगा, जलील साहब को टिकट मिलेगा.
जाऊ द्या, असं साधं म्हणणं असं आहे की तुम्ही पक्षांतर करणार आहात, पक्ष बदल करून तुम्ही नवीन पक्षाकडून उमेदवारी घेणार आणि तुम्ही येणार.
200% नाही. मी ओवैसी साहेबांनी मला एक संधी दिली होती 2014मध्ये. ते स्वतः येऊन ज्या प्रकारे माझ्यासाठी प्रचार केले होते, 2019मध्ये त्यांनी मला पुन्हा संधी दिली लोकसभेची, निवडून आलो आणि 2019 ते 24पर्यंत मी त्यांचं काम करण्याची जे पद्धत आहे लोकसभामध्ये, मी तर त्यांचा फॅन होतच, पण त्यांना बघून एक नवीन ऊर्जा निर्माण झाली होती की माणूस हे महत्त्वाचं नसतं की तुमच्या पार्टीमध्ये किती लोक आहे, त्यांची संख्या किती आहे, एकही असला तर ते काय करू शकतं. मी असदुद्दीन ओवैसी साहेबांना बघितलेले आहे लोकसभामध्ये काम करताना, म्हणून प्रेरणा त्यांच्याकडून घेतलेली आहे. आता निवडणूकमध्ये पराभव झाल्यानंतर अनेक चर्चांना उधाण येत आहे की imtiyazjaleel इथे जाणार आहे, तिथे जाणार आहे करके. मी आज आपल्या ला स्पष्ट करून टाकतो की मी कुठेही जाणार नाही. मी एमआयएम पार्टीचा सदस्य होता, आहे आणि राहणार.
नाही, कसं आहे की कर्तबगार प्रतिभाशाली नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले तर ते राजकारणात राहतात, पण आमदारकीची निवडणूक लढवत नाहीत असं अनेकदा दिसलेलं आहे. तर तुमच्याकडून काय, म्हणजे तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहात का, कुठून लढवणार आहात?
बघा, मी पराभव झाल्यानंतर ओवैसी साहेबांना एक गोष्ट सांगितली होती की साहेब, असं नाही आहे की म्हणजे शहरामध्ये फक्त दोनच नेते आहे की जे वारंवार तेच निवडणूक लढणार आहे, एक स्वतः मी आणि दुसरा आमचे डॉक्टर साहेब जे आहे.
नाहीच राहणार.
तर माझं एक म्हणणं होतं की साहेब, नवीन लोकांना आपण संधी द्यायला पाहिजे. पण ओवैसी साहेबांचं मत वेगळं आहे. त्यांनी मलाही लोकसभामध्ये बघितलेलं आहे की कशा प्रकारे मी तिथे मुद्दे उचललेले आहे. पण त्यांची स्वतःची एक काही एक विचार आहे, तर त्या अनुषंगाने त्याने सांगितलेलं मला, मैं जो बोलूँगा आपको सुनना पड़ेगा करके. मैं बोला सर आपका हुकुम सर आंखों के ऊपर, पण असं नाही आहे की आता काही याच्या बाबतीत फायनल झालेलं आहे. पण जे ओवैसी साहेब सांगतील, मी तर त्यांना स्पष्टपणे सांगितलं की साहेब मला संधी द्या, मी maharashtraमध्ये जाऊन फिरून मी कमीत कमी 5, 6, 8 आमदार यावेळी येण्याची शक्यता आहे. आपण थोडासा जोर लावला तर आता त्यांच्यावर आहे ते काय निर्णय घेतील. आणि
त्यांचा हुकूम काय?
नाही, आता आमच्या पार्टीच्या वतीने एक सर्वे सुरू आहे, जे सर्वे एक मोठ्या एजन्सीच्या मार्फत करण्यात येत आहे आणि जे जे इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या नावाने सुद्धा ते सर्वे करण्यात येत आहे. की समजा माझ्या पक्षातून 5 लोकांनी अर्ज हे केलेला आहे की आम्हाला इच्छा आहे लढण्याची, तर त्यांच्या नावाने सुद्धा ते सर्वे सुरू आहे आणि त्याचा निकाल काय बहुतेक ते करणार.
तुमचं नाव नसणार त्या सर्वे.
माझ्या नावाचंही ते
सर, मतदारसंघ कोणता असेल आपला?
नाही
नाही, इम्तियाज
नाही, पण ऐका ना, नाही नाही, तो प्रश्न महत्वाचा आहे सर.
म्हणजे तुम्हाला हुकूम मिळालेला आहे, तुम्हाला हुकूम मिळालेला आहे की तुम्ही विधानसभा निवडणूक लढवावी आणि त्यासाठी.
पूर्व आहे का मध्य?
नाही, तसा काही हुकूम मिळालेला नाही आहे मला. आणि मिळालं असतं तर तुम्ही मला माझा प्रचार तुम्ही बघितलं असतं की मी प्रचाराच्या मैदानात उतरलं असतं. तसं काही नाही आहे. मी आता सध्या जे आहे ना ते maharashtraचे जे बॉडीज जे आहे त्याच्या बाबतीत आम्ही खूप मोठे मोठे निर्णय घेणार आहे. 2 दिवसानंतर आम्ही mumbai ला जाणार आहे. mumbai मध्ये खूप सारे आम्ही डेव्हलपमेंट्स तिथे करणार आहे आणि जे जे आमचे प्रॉमिनंट सीट्स आहे ज्याच्यामध्ये आम्ही पुन्हा पूर्ण ताकदीने लढणार आहे त्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता स्वतः शहराच्या बाबतीत बोललो तर हे नक्की आहे की अनेक नेत्यांची संपर्कात आहे. एक थर्ड फ्रंट तयार व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे. जसा राजू शेट्टी साहेब आले होते आणि बच्चू कडूंनीही आपली इच्छा जाहीर केली होती. तर एक नवीन फोर्स तयार झाला तर आमची ही इच्छा आहे की एक ऑल्टरनेट लोकांना द्यायला पाहिजे, कारण जे आता maharashtraमध्ये चाललेलं आहे लोक खूप वैतागलेले आहे.
इम्तियाज भाई, mumbai मध्ये आपली भेट.
बच्चूभाऊ शरद पवारांना भेटले आणि महाविकास आघाडी जवळपास ते गेल्या जमा आहे बच्चूभाऊ किंवा सपोर्ट देतील. तुम्ही सुद्धा शरद पवारांना भेटल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. बच्चूभाऊ मार्फत तुम्ही शरद पवारांना भेटलात का बच्चूभाऊ स्वतः तर गेले तुम्ही?
नाही, नाही, मी बच्चू भाऊ नाही भेटलं नाही. म्हणजे ते आले होते, त्यांनी खूप
शरद पवारांची भेट झाली?
मोठा <laughs> कार्यक्रम घेतलं होतं. आता निवडणुकीच्या वेळी कोण कोणाला भेटतं, कसं भेटतं, ते सगळं
पण तुम्ही भेटलात की नाही भेटलात? तुम्ही शरद पवारांना भेटलात की नाही?
बाबा जानी से मिले आप, बाबा जानी दुर्रानी.
नाही. बाबाजानीचे माझे जुने संबंध आहे.
जलील सर, तुम्ही प्रश्नाला उत्तर देत नाही. तुम्ही शरद पवारांना भेटलात की नाही भेटलात?
नाही भेटलं.
नाही भेटला. पॉलिटिकल उत्तर.
<laughs>
बरं सर, विषय असा आहे, ही आघाडी केल्याशिवाय, तिसरी आघाडी केल्याशिवाय, तर जे पक्षाचे वेगवेगळे गट झाले त्याशिवाय यश मिळणं कठीण झाले असं वाटतं तुम्हाला? म्हणून तुम्ही जरी एमआयएमचे उमेदवार असाल तरी तुमचा प्रयत्न आहे की असे वेगवेगळे लोक एकत्र करून एक आघाडी तयार करायची?
नाही, एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो की इंडिया अलायन्सला जे मुस्लिम समाजाने भरभरून मतदान दिले देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते उद्धव ठाकरेंना दिले, ते शरद पवार साहेबांना दिले, ते काँग्रेसला दिले. आता त्यांनी हे समज घेऊ नये की जशी एक लाट लोकसभामध्ये आपल्याला मिळाली होती तीच लाट विधानसभेमध्ये मिळणार आहे. कारण लोकांनी या 2-3 महिन्यामध्ये अनेक अनुभव घेतलेले आहे. जसा की विशालगडचा जो मुद्दा झाला, कोल्हापूरचा, हा करणारे कोण, कोणत्या पक्षातले, हे सगळं त्यांनी बघितलं. मग जेव्हा MLCचा इलेक्शन आला 30 वर्षानंतर मुस्लिम मुक्त maharashtra विधान परिषद करण्यात आलेली आहे. मग अनेक असे मुद्दे आहे की ज्याच्यामुळे आज लोकांना असं वाटू लागले की बाबा आम्ही तर तुमच्यावर विश्वास ठेवला होता. वक्फ बोर्डाचा जेव्हा मुद्दा लोकसभेमध्ये आला तर त्यांचा एकही खासदार तिथे उपस्थित नाही होता. होते लोकसभेमध्ये, पण जेव्हा बिल आला तर ते सगळे बाहेर पळाले. म्हणजे याचा अर्थ हे आहे की तुम्हारी लड़ाई तुमको लड़ने का है, हम तुम्हारे से वोट मांगने के लिए आएंगे हर 5 साल के बाद, हमको वोट दे देने का, और 5 साल के अंदर कुछ भी ऊंच नीच झगड़ा फगड़ा कुछ हुआ, कुछ मुद्दे तुम्हारे आए तो हम मुंह पे उंगली रख के खामोश बैठे रहेंगे. तर लोकांना असं वाटू लागलं की बाबा कमीत कमी तुम्ही बोलायला तर पाहिजे होता की तुमचा काय स्टँड आहे करके.
त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा बरोबर होता. तुम्हाला मतदारसंघ कोणता असावा असं वाटतं?
पूर्वमधून तयारी आपली सुरू आहे असं कळतंय.
तुम्ही नाही बाबा, आपल्याला जरा सोपं आहे,
नाही,
ते बातमी करायची सांगा ना, बातमी द्या ना.
हे जरा बरं पडेल
दोनों
हो सर,
काय आहे,
मतदारसंघ से
आपल्याला,
सर
20-25 लोग इच्छुक हैं.
लोकसभेत इथं जास्त
काय आहे की
बातमी काय करायची ते सांगा.
आघाडी
मी तर
तुम्ही निवडणूक कुठून लढवणार आहे एवढं सांगा ना वन लाईन मध्ये.
लोकसभामध्ये साहेबांना हे पण सांगितलं होतं की मला मुंबईतून तुम्ही परवानगी द्या, मी मुंबईहून लढायला तयार आहे.
ते काय झालं ते झालं ना, नाही ऐका
आता विधानसभे
आता पण तुम्ही मुंबईला जाणार आहात
ना, ते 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 झालं ना.
नाही
का पश्चिम maharashtra का मराठवाडा, काय कुठं तुम्ही कुठून लढणार?
नाही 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 मग आता
पूर्वमधून आपली चाचपणी, पूर्वमधून चाचपणी सुरू आहे, खरं आहे का ते?
चाचपणी तर सगळ्या वॉर्ड एरियामध्ये आहे ना. जे जे आमच्या स्ट्रॉंग होल्ड्स आहे, पूर्व नक्की 100% आमच्या स्ट्रॉंग होल्ड आहे, मध्य आमचा स्ट्रॉंग होल्ड आहे, मालेगाव आहे, धुलिया आहे, नांदेड आहे, बीड आहे, हा विदर्भातले काही कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, मुंबईचे काही कॉन्स्टिट्युएन्सी, त्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित केलेले आहे. आता बीडच्या लोकांची हे एक इच्छा आहे की imtiyazjaleel तुम्ही या. अनेक तिकडचे जे पदाधिकारी आहे ते दर 2 दिवसांनी माझ्याकडे येतात आणि सांगतात की imtiyazjaleel साहेब तुम्ही बीडमधून इलेक्शन लढा, तुम्ही फक्त फॉर्म भरा आणि तुम्ही महाराष्ट्रामध्ये फिरा, जिंकून आणण्याची जबाबदारी आमची.
आता मलाही माहीत आहे की maharashtraमध्ये कशी परिस्थिती निर्माण होणार आहे. पेपर वर्क हे अलायन्स आपल्याला दिसणार आहे की यांचं सगळ्यांचा अलायन्स आहे करके, म्हणजे इतके इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स उभे राहणार आहे पार्टीच्या, स्वतःच्या पार्टीच्या विरोधात जाऊन. तर अशा परिस्थितीमध्ये मला संधी मिळाली तर मी बाहेर जाऊन सुद्धा लढण्याची तयारी आहे.
पूर्वमधून आपण आणि मध्यमधून जिल्हाध्यक्ष लढतायत का?
एमआयएम स्वबळावर किती जागा लढणार आहे? स्वबळावर किती जागा लढवणार?
बघा, आतापर्यंत जे आहे ना, आम्ही एक अराउंड 30 सीट जे आहे ते आम्ही त्याच्यावर आम्ही चाचपणी केलेली आहे आणि त्याचा या 30 सीट्समध्ये सर्वे आमचा सुरू आहे.
30 की 13?
30, 30, 30, 30. आणि समजा अलायन्सची परिस्थिती काय असणार आहे तर त्यावेळी सुद्धा आम्ही आमचे सीट्स कमी करू, जास्त करू, हे आमच्यावर असणार आहे.
जलील सर, ओवेसी नेहमी जरांगेची तारीफ करत असतात. प्रत्येक जरांगेंनी तुमच्या प्रस्तावाला अगदी होकारात्मक उत्तर दिलेलं आहे की अलायन्स बिलायन्स सोडा बाजूला, सोबत लढूया. तुमच्यातर्फे त्यांना काही उत्तर गेलेलं आहे का? का उत्तर देण्याच्या मानसिकतेत आहे की जरांगे जाने दो?
नाही, नाही, एकदा त्यांनी ठरवायला पाहिजे. त्यांनी डेट दिलेली आहे की मी माझ्या राजनैतिक काय असणार आहे आमचा पुढचा पाऊल, इलेक्शन लढण्याचा पाऊल, त्याचा 29 तारखेला मला 29 तारखेला त्यांनी डेट दिलेली आहे.
29
त्याच्यानंतर आम्ही ठरवू की कोणाच्या सोबत जायचं, इलेक्शन कशा लढायचं आहे.
तुमच्या मागे काही हालचाली सुरू आहेत का तुमच्या?
कारण जरांगे फॅक्टर खूप
असणार आहे.
मोठा होता, याच्यामुळे मी पराभव झाला हेही लक्षात घ्यायला पाहिजे. हे खरी परिस्थिती आहे.
अच्छा, तुमचाही पराभव झाला, तुमचाही पराभव जरांगे फॅक्टरमुळे.
हा, माझा नक्की 100% म्हणजे त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे ना.
कसं कसं कसं?
भाई, मराठा फॅक्टर जे होतं ते आज आपण बघितलेलं आहे. आता बघा, आता लोकसभामध्ये नाही, लोकसभामध्ये नवीन खासदार जे गेलेले आहे.
विधानसभा
लोकसभेमध्ये इंडिया आघाडीसोबत तुम्ही नाही जाऊ शकला किंवा ते जे काही तुमची चर्चा पूर्ण होऊ शकली नाही, गेले नाहीत, बरोबर. तो देशाच्या संदर्भात होता. आता राज्यात तुमचा विचार करणारं सरकार आहे असं सातत्याने ते सांगतात. तर या तिघांसोबत जाण्याचा थोडं तरी मनात वाटतं का किंवा यांच्यासोबत जर गेलं तर आपल्यालाही काही जागा मिळतील, तसं काही तुम्ही पुढाकार घेताय का?
माझी प्रामाणिक इच्छा आहे, हे प्रामाणिक इच्छा हे आहे की शरद पवार साहेब, काँग्रेस आणि नवीन सेक्युलर झालेली uddhavthackray साहेबांची सेना यांनी हे विचार करायला पाहिजे की एमआयएमचाही एक मोठा फॉलोअर्सचा वर्ग आहे आणि तुम्हालाही याचा फायदा होऊ शकतो की तुम्ही आम्हाला सोबत घेतलं तर, आणि नाही घेतलं तर फटका बसला तर तुम्ही हे सांगू नका हा की एमआयएममुळे आम्हाला फटका बसलेला आहे.
हे
मी आज स्वतःला हे आपल्या पुढे हे ऑफर देत आहे सगळ्यांच्या समोर की तुम्ही आम्हाला घेतलं तर तुम्ही आम्हाला ठरवून द्या की इतके सीट्स आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आम्ही कोणत्याही अनरिअलिस्टिक डिमांड तुमच्या समोर ठेवणार नाही. मी असा नेता नाही आहे की मला माहीत आहे की माझी ताकद किती आहे आणि हे सांगणार की मी 288 सीटे पूर्ण लढणार, म्हणजे मी असा नेता नाही आहे. मला माहीत आहे की माझी ताकद कुठे कुठे आहे आणि त्यापैकी तुम्ही किती सीट्स आम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही आम्हाला जितक्या सीट्स दिलं तर नक्की त्याचा फायदा आम्हाला तर होणार, पण त्याचा किती पटीने जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज अलायन्सेस असे झालेले आहे की कोणत्याही आयडिओलॉजी कुठे राहिलेली नाही आहे. तर तुम्ही हे समजू नका की नाही आपल्याला हे अनटचेबल आहे, आपण याला हात लावू शकत नाही. काँग्रेसने शिवसेनेसोबत गेले, शिवसेनेने NCP सोबत गेले, ajitpawar BJP सोबत गेले, हे सगळं राजनीतीमध्ये सुरू आहे.
इच्छा आहे आपली.
आहे ना, मी स्पष्टपणे सांगतो, AIMIMची इच्छा आहे इंडिया अलायन्स सोबत जाण्याची आणि हे संधी आम्ही तुम्हाला देत आहे. उद्या आम्ही समजा निर्णय घेतला की आम्ही जास्त सीट्स लढणार, तर कृपा करून आमच्यावर बोट दाखवू नये की तुमच्यामुळे आमचा पराभव झालेला आहे, मग आम्ही यांची हे टीम आहे, बी टीम आहे, सी टीम आहे. हे कृपा करून मी आज आपल्याला ऑफर देतो, तुम्ही मला उद्या बोलवा mumbai मध्ये. सगळं निर्णय maharashtra च्या संदर्भात जे आहे ते असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझ्यावर सोडलेले आहे. आपण एका बैठकामध्ये हे निश्चय करू, निर्णय घेऊ.
तुम्ही
उद्धव ठाकरे एमआयएम सुद्धा युती करू शकते. इतके आयडिओलॉजी बुडवलेले आहेत सगळ्या.
इतकं आयडिओलॉजी काय आहे, म्हणजे आयडिओलॉजी राहिली कुठे तुम्ही सांगा ना मला.
आयडिओलॉजी इतके बुडवले तुम्ही.
म्हणजे ज्याचा जन्म झाला होता की काँग्रेसच्या विरोधात आपल्याला एक पक्ष उभे करायचं होतं, बाळासाहेबांनी जे पक्ष उभा केला होता तर कुणाच्यामुळे ते एकतर मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी केलं होतं, इनिशियली साऊथ इंडियन्सला टार्गेट करण्यासाठी केलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधात केलं होतं. आता ज्या उद्देशातून त्यांनी पक्ष स्थापन केलं होतं की मुस्लिम समाजाचा, आता मुस्लिम समाजही तुम्हाला मतदान करत आहे, कारण तुम्ही ते तुमची जी आयडिओलॉजी होती ते सोडले तुम्ही. आता नवीन आयडिओलॉजीप्रमाणे मग तुम्हाला आमचे मत पाहिजे. imtiyazjaleel का चालत नाही बाबा, काय असं काय आहे हे सांगा तुम्ही.
उद्धव ठाकरेंचं नवं
नाही, जोपर्यंत बघा, राजनीतीमध्ये मी जसं सांगितलेलं नाही ना, कसल्या प्रकारची आयडिओलॉजी राहिलेली नाही आहे. ही कोणतीही गॅरंटी नाही आहे की निवडणूक झाल्यानंतर शरद पवार साहेब इथे राहतील का किंवा ajitpawar साहेब पुन्हा जंप करून या अलायन्समध्ये येतील किंवा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्रीपद नाही मिळाला उद्या तर ते काय स्टँड घेतील. म्हणजे हे इतके सारे किंतु परंतु आहे ना, म्हणजे याचा उत्तर कोणीही देऊ शकत नाही. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की समजा हे तीन पार्टीजचा अलायन्स आहे, ये तीन एकत्र बसणार पण एकमेकांवर त्यांचा विश्वास नहीं आहे. कहते हैं ना हिंदी के अंदर, ये तीनों ने अपने पीठ में खंजर छुपा के रखे हुए हैं कि कब मौका मिलेगा कि इसको भोंक दे, कब मौका मिलेगा कि इसको घोंप दे करके उसमें.
मग एमआयएम पक्ष
तो ये जो अलायंस है ये आपको पेपर के ऊपर बहुत अच्छा लग रहा है, इलेक्शन आने दीजिएगा, उसमें कोई किसी का सुनने वाला नहीं है इसमें.
मग आपण त्यांच्याकडे का जातो?
नाही, मी तर ऑफर करत आहे ना, आमची तर असं नाही आहे ना की आम्ही 288चं ड्रीम बघत आहे.
पण अशा दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
कोणाच्या?
अशा घाणेरड्या दलदलीपासून आपण लांब का नाही राहत?
नाही, हे पिरियड जे आहे ना हे अलायन्सेसचं आहे, नाहीतर हेच प्रश्न इतकं मोठे मोठे पक्ष आहे ना भाई, इतके मोठे मोठे पक्ष आहे, कशाला एक दुसऱ्याचा हे लागतं तुम्हाला कुबड्या काय म्हणतं ते, हा कुबड्या बरोबर आहे ना, हा तुम्ही इतकं मोठे आहे ना, इतकं मोठं चांगलं काम केले ना, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक हे आहे ना की आम्ही इतकं चांगलं काम केलेलं आहे, मग कशाला हे कुबड्या पाहिजे तुम्हाला?
हा, कुबड्या बरोबर. कुबड्या.
निर्णय घ्या ना, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर. नाही पाहिजे आम्हाला एकनाथ शिंदेही नाही पाहिजे, अजित पवारला तर आम्ही तसंही फेकून टाकणार आहे.
तुम्हाला कुबड्या मिळाल्या
एकनाथ शिंदे साहेब इतकं स्कीम्स आणलेले आहे, इतक्या आमदारांना इतकं कोटी रुपये दिलेले आहे, हे सगळं असताना एकटा लढण्याची हिंमत का नाही आहे तुमच्यामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये? इतकं वर्षापासून शरद पवार साहेब राजनीती करत आहे maharashtraमध्ये, का आपण एकटं आपण 288 सीट्स उभे करू शकत नाही?
आता गेलं का? तर जर तुम्हाला कुबड्या मिळाल्या तर maharashtraत
आमच्या नाही, आमचं तर तयारी जे आहे ते आमचे जे जसा आम्ही जे आमचे 30 सीट्स आम्ही हे करत आहे, मी असं नाही मागणी करत आहे की इंडिपेंडंट लढलो तर 30 सीट्स आम्ही आणि समजा अलायन्सेस त्यांचे काही ब्रेक झालं तर ते जास्त होऊ शकतं, आणि आमचा अलायन्स यांच्यासोबत झाला तर 30 पेक्षा कमी सीट्स आम्ही लढायला तयार
नाही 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 कुबड्या मिळाल्या तर किती जागा निवडून जर जिंक लढ.
सर, हे खंजीर खंजीर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी लागू होतं का?
आहे. काय चीज
खंजीर घेऊन बैठकीला बसले.
ती म्हणजे 6 पक्ष जे आहे ना वो त्या पेपरवर तुम्ही बघा, तुम्ही इतका चांगला दिसेल ना तुम्हाला, पण तीनों ने है तो अपने पीछे खंजर छुपा के रखे हुए है कि कब मौका मिलेगा और कब ये कर डालें. आणि कारण त्यांचा विश्वास या कारणाने नाही आहे की पोस्ट इलेक्शन सगळ्यांना जास्त आपले आपले सीट्स पाहिजे.
की आपला समीकरण कशा तयार करता येईल आणि आपल्याला सरकारमध्ये कसं जाता येईल. तर काय आहे की प्रशांत बंब उभे राहिला, मग सतीश चव्हाण तयारी करतो ना. मग सतीश चव्हाणची हिंमत आहे का की ajitpawar साहेबांनी त्याने सिग्नल नाही दिलं? असं नाही आहे ना, सिग्नल दिलेले आहे. आणि असे सिग्नल दिलेले आपले स्वतःचे पक्षातले नेत्यांना खूप सारे पार्टीज आहे की ज्यांनी इनडायरेक्टली सिग्नल दिलेले आहे की बाबा तू तयारी कर, इनको अपन चुप चुप बैठे हुए इनके साथ में.
तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये जवळ कोण वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस का शिवसेना?
नाही, तसं बघितलं तर बघा, एमआयएम हे तिघांच्याही विरोधात होते.
तर ते तरी हा, ते मान्य नाही, आता तुम्हाला आघाडी करायचीच आहे म्हणून
आज अशी परिस्थिती नाही आहे की इनमें से तीन में से कोई एक को पसंद कर लो करके उसमें.
फिर भी नहीं, अगर चॉईस है, तीन ही है ऑप्शन में,
माझ्यासाठी मतलब ते तसंच आहे.
जवळ कोण आहे?
नाही, असं काही नाही.
सॉल्व करना है,
जवळ नाही, जर समजा आता लास्ट टाइम
आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे का? आघाडीसाठी सहज बोलणी होईल असं कोणी आहे का?
नाही, एकाने
नहीं टिक करना है बस.
नाही, या तीन पैकी कुणाच्या डोक्यात हे बात गेली की imtiyazjaleel जे बोलत आहे ते खरी गोष्ट आहे. म्हणजे एमआयएममध्ये इतकी ताकद तर आहे, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की इतकी ताकद तर आहे की आम्ही कुठे जिंकू नाही शकलो तर तुम्ही पराभव होऊ शकतो आमच्यामुळे.
पण
बरेच.
आता हे संधी तुम्हाला मला द्यायची आहे का हे तुमच्या हातात आहे.
लोकसभा निवडणुकीत ही एमआयएमची ताकद दिसली नाही कुठे. बाकी सगळीकडे इंडिया अलायन्समध्ये लोक कन्व्हर्ट झाले, पण तुम्ही त्याच्यात काही
बस दादा, मी आपल्या नाही, एमआयएमची ताकद दिसली नाही असं नाही आहे. मी माझ्या शहरातले, माझ्या जिल्ह्यातले लोकांना खूप खूप धन्यवाद देतो की एकटा एकटा आम्ही लढलो, 3,41,000 मतं आम्हाला मिळालेली आहे एकटा लढू.
नाही, इथलं ठीक
बाकी 3 लाख किती पक्ष होते? 3 पक्ष. हा, आणि भुमरे साहेब जे जिंकले, एकटा त्यांची ताकद होती का? 3 पक्ष होते. हा? तर एकटा असून सुद्धा आमचा मत कुठेही गेलेला नाही आहे, हे स्पष्ट होतं याच्यातून. जे दुसरे दुसरे द्यायला पाहिजे होतं त्यांनी नाही दिले.
क्या साहब, मेरे सवाल का जवाब नहीं मिला. अलग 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 पार्टियों के मध्य और पूर्व से अलग अलग पार्टियों से 20 से 25 मुसलमान जो मुस्लिम नेता है वो तैयारी कर रहे हैं चुनाव के लिए.
करने दीजिए, देखिए ना, अच्छी बात है. देखिए, राजनीति के अंदर जितने ज़्यादा नौजवानों ने ख्वाहिश रखनी चाहिए और उस हिसाब से काम करना चाहिए. उसमें मैं खुद मैंने मेरे कई पार्टी के मीटिंग्स के अंदर बोला हूँ, आप पूछ सकते हैं नासिर साहब से, समीर साहब से, मैं मीटिंग्स के अंदर ये बोलता था कि इतना काम करो कि कल पार्टी के सामने ये एक ऑप्शन रहना चाहिए कि नहीं, imtiyazjaleel से बेहतर ये कैंडिडेट है करके उसमें.
नहीं, एमआईएम का इसमें नुकसान नहीं है क्या? अलग अलग पार्टियों से बात कर रहा हूँ मैं, एमआईएम नहीं.
देखिए बात यह है कि एक मर्तबा पार्टी किसी के ऊपर फैसला कर लेगी तो हमें पूरा यकीन है कि उसके ऊपर फैसले के ऊपर सब एक साथ मिलकर खड़े रहेंगे. और दूसरी पार्टियों के अंदर हो सकता है बगावत होगी, हमारे पास ऐसी बगावत कहीं पर भी नजर नहीं आएगी.
इम्तियाज जलील, वो पोस्टर के ऊपर बहुत चर्चा चालू है कि मुख्यमंत्री और भावी आमदार कोई और, क्या बात क्या है ये?
नाही, मला थोडेसे मला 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 ते बरोबर या कारणाने वाटलं नाही, कारण माझी इच्छा होती की लोकांनी त्याच्यावर भावी पंतप्रधान लिहायला पाहिजे होतं.
आपका इशारा था या?
म्हणजे लोकांची इच्छा काय असतं, हं? एक प्रेम जेव्हा असतं ना की नाही माझा नेता आहे, आमदार होता, खासदार झाला, आता मंत्री होऊ शकतो, मुख्यमंत्री.
ठीक आहे ना, ते पोस्टर मध्यपर्यंत लावले ठीक आहे, पण ते पूर्वमध्ये आणि ते पण आमच्या एका म्हणजे आपल्या
आपण विषय निघाले, हास्य आहे ना तुमच्या चेहऱ्यावर.
नाही,
पदाधिकाऱ्यांच्या घराजवळ लावलेले होते.
माझ्या माहितीप्रमाणे सर्व पूर्ण शहरामध्ये ते लावण्यात आले होते. हं. तर काही म्हणजे त्याच्यामध्ये काही दोष नाही आहे, लोकांची इच्छा असते.
कुठेतरी आनंद झाला असेल ना कुठेतरी आनंद झाला असेल ना, चलो अच्छा है.
जलील साहेब, नितेश राणेंनी सांगलीतल्या सभेमध्ये पोलिसांना दोन धमक्या दिल्या. एक म्हणजे असं काही वागाल म्हणजे हिंदू जन आक्रोश मोर्चा.